अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला वेगळं करणं, ओबीसी जे आता ओबीसीचे मोर्चे नवीन सुरू झाले आहेत त्या ओबीसीच्या लोकांमध्ये एक भावना निर्माण करणं की आम्ही तुमचं आरक्षण हे हिसकावून कोणत्याही समाजाला देणार नाही, किंवा हे जे आरक्षण आता मराठा समाजाला मिळालं आहे तर मराठा समाजाच्या लोकांमध्ये पोहोचवणं की बाबा तुमच्यासाठी आम्ही जे वेगळं आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल, सरकार हे तुमच्यासोबत आहे, वेगवेगळ्या योजनांवर तुम्हाला फायदा पोहोचवण्याचं काम सरकार हे करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून बीजेपी आणि महायुती हे येणारी विधानसभा कशी जिंकू शकते याच्यावरच मी गेले नेक्स्ट 5 मिनिटं मी तुमच्याशी बोलणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगत होतो की अजितदादा पवार यांना महायुतीपासून वेगळं करणं का गरजेचं आहे आणि कशा प्रकारे महायुती ही येणारी विधानसभा निवडणूक जिंकू शकते. सगळ्यात आधी मित्रांनो की manoj jarange पाटील यांचा जो फॅक्टर महायुतीला दगाफटका पोहोचू शकत होता तो कितीपर्यंत पोहोचू शकत होता हे सगळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं आहे की manoj jarange पाटील हे किती ठिकाणी उमेदवार हे तुमचे पाडू शकतात आणि किती ठिकाणी तुमचे उमेदवार हे जिंकू शकतात. आता या निवडणुकीमध्ये काय झालं मित्रांनो, या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाज हा जे महाविकास आघाडीचे जे ओबीसी कॅन्डिडेट्स होते त्यांच्या मागे वळला, म्हणजेच ओबीसी समाजाने सुद्धा महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं. आता मित्रांनो, यामधून दोन गोष्टी झाल्या. आता मी रोज लोकांशी बोलतो, ग्रामीण भागातल्या लोकांशी संपर्क साधतो, तर ग्रामीण भागापर्यंत एक गोष्ट नक्कीच जाऊन पोहोचली की manoj jarange पाटील आता आरारावी करत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा 26 खासदार हे मराठा समाजाचे लोकांसमोर दिसतात तेव्हा ओबीसी समाजाचे लोकसुद्धा, गावागावातले लोकसुद्धा आता हे बोलायला लागलेत की ओबीसी समाजाने माती खाल्ली, ओबीसी समाजाने आपल्या समाजाचा विचार केला नाही आणि मोठ्या प्रमाणावरती आपण त्यांना सपोर्ट केला आणि आता ते आपल्याला सांगतात की आमची ताकद आम्ही दाखवली. म्हणजेच manoj jarange पाटील म्हणतात की माझ्यामुळे निवडून आले. आणि sharad pawar साहेबांचं जे काही राजकारण आहे किंवा ह्या manoj jarange पाटीलच्या साह्याने किंवा मदतीने ज्या प्रकारचं राजकारण आणि ज्या प्रकारचं ध्रुवीकरण मराठा समाजामध्ये घडवून आणण्याचं काम sharad pawar साहेबांनी केलं ते आता ओबीसी समाजाच्या सुद्धा लक्षात येत आहे. तर मित्रांनो, आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि आरक्षण हे मराठा समाजाला मिळायलाच हवं, पण ओबीसीतूनच आरक्षण द्या ही जी मागणी manoj jarange पाटील साहेबांनी लावून धरली आहे, मागणी ही मित्रांनो manoj jarange पाटलांची नाही. manoj jarange पाटलांना आरक्षणाबद्दल किती कळतं किंवा किती सुप्रीम कोर्टाबद्दल कळतं किंवा जे काही कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालेले आहे किंवा 50%ची कॅप आहे याच्याबद्दल manoj jarange पाटलांना किती कळतं याबद्दल प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं, पण sharad pawar साहेबांना नक्की कळतं. आणि मी याच्या आधी मग तुम्हाला सांगितलं आहे की sharad pawar साहेबांच्या गुगलीमध्ये बीजेपीने फसू नये आणि कोणताही पॅनिक निर्णय असा घेऊ नये. यावेळेस जसं manoj jarange पाटलांनी उपोषण ठरलं आणि कोणताही मोठा नेता manoj jarange पाटलांना जाऊन भेटला नाही, याचा परिणाम असा झाला की एक जे महसूल महाराष्ट्रामध्ये एक्साईज मिनिस्टर आहेत eknath shinde यांच्या कॅबिनेटमध्ये, ते तिथे गेले आणि त्यांनी उपोषण सोडवलं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला परत परत सांगतो की जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निकाल हे लागणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे उपोषण जरांगे पाटील साहेब मागे घेतील नाही. बीजेपीने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ, अजून कशातून आरक्षण देऊ, कुणाचं आरक्षण कमी करून देऊ, तरी पण हे आरक्षण विधानसभेपर्यंत चालू राहणार. आणि ओबीसीतून जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर बीजेपी येणाऱ्या 15 वर्षासाठी, येणाऱ्या 20 वर्षासाठी महाराष्ट्राच्या राजकारणातून निस्तानाबूत होऊन जाईल, याची सोय ही पवार साहेबांनी करून ठेवलेली आहे मित्रांनो. कारण एक तर मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावरती बीजेपीपासून दूर गेलेला आहे. तो महाविकास आघाडी, पहिलेही महाविकास आघाडीकडेच होता, मोठ्या प्रमाणावरती शरद पवार साहेबांना मराठा समाज आउट करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता जी गोष्ट झाली ओबीसी समाज, जर ओबीसी समाजाचं आरक्षण काढून किंवा ओबीसी समाजामधून जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी समाजामध्ये सुद्धा रोष निर्माण होईल आणि तो समाज सुद्धा बीजेपीपासून दूर जाऊन महाविकास आघाडीकडे जाईल. म्हणजे बीजेपीपासून मराठा समाजही दूर जाईल, मुसलमान समाज ऑलरेडी दूर गेलेला आहे, ओबीसी समाजही दूर जाईल. मग बीजेपी जवळ काय उरला? धतुरा घंटा. तर या गोष्टीचा विचार करा. तुमची एक तर मीडिया टीम बीजेपीची सगळ्यात बोगस झालेली आहे. त्यांचे नॅरेटिव्ह सेट करण्याचे एकदम म्हणजे नॅरेटिव्ह जर कोणी सेट केला असेल तर नॅरेटिव्हला कटशा कसं देणं हे बीजेपीच्या मीडिया सेलला बिलकुल जमत नाही आहे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी होत्या त्यांच्यावरती त्यांचं लक्ष नाही आहे, ग्राउंडवरून त्यांचे कनेक्ट तुटलेले आहे, लोकांपासून इनपुट्स घेणं हे तुटलेले आहे. लोकसभेमध्ये पराभव झाला कारण की लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती दोष होता. लोकसभेमध्ये पराभव होण्याचे कारण वेगवेगळे असू शकतात. ज्या प्रकारचे फेक नॅरेटिव्ह महाविकास आघाडीकडून चालवण्यात आले किंवा इंडिया गठबंधनकडून चालवण्यात आले, जसं की संविधान बदललं जाईल, 400 सीट्स जर आल्या तर संविधान बदललं जाईल आणि लोकल मुद्द्यावरती ही निवडणूक आणली. कांदा, शेतकऱ्यांचे भाव, शेतकऱ्यांचे प्रश्न, याच्या मागे जे राष्ट्रीय प्रश्न महत्त्वाचे राहतात, जसं की आर्टिकल 370, इंटरनॅशनल सिक्युरिटी, फॉरेन डिप्लोमसी, ह्या सगळ्या गोष्टी मागे पडल्या. UCC, Ram मंदिर, ह्या सगळ्या गोष्टी मागे पडल्या आणि कांदा, कांद्याचे भाव, सोयाबीनचे भाव, शेतकऱ्यांचे भाव, मराठा आरक्षण, अजून छोट्या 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 गोष्टी, कोणत्या भागामध्ये अफवा करण्यात आली की बाबा ओबीसीचा कॅन्डिडेट न जाता एक व्यापारी कॅन्डिडेट देण्यात आला. जसं की सुधीर मुनगंटीवार यांच्या पडण्यामागचं मोठं कारण मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, माझं त्या भागातल्या मित्रांशी बोलणं झालं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांना असं वाटलं की ओबीसी समाजाच्या माणसाला तिकीट न देता हे एका व्यापाऱ्याला तिकीट देण्यात आलं, म्हणजेच व्यापारी समाजातील लोकांना तिकीट देण्यात आलं आणि त्याचा रोष हा लोकांनी सुधीर मुनगंटीवार यांच्यावरती काढला. आता मित्रांनो आयरनी बघा किती मोठ्या प्रमाणावरती आहे. एकीकडे मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणावरती म्हणजे 99% मतदान हे manoj jarange पाटलांनी महाविकास आघाडीला आव्हान केलं, महाविकास आघाडीला सपोर्ट केल्यानंतर मराठा समाजाने 99% मतदान हे महाविकास आघाडीला केलं. आता एवढ्या मोठ्यावरती प्रमाणावरती मतदान केलं, त्यानंतर मुस्लिम समाजाचं 100% वोट, त्यानंतर छोट्या मोठ्या प्रमाणाचं बाकी समाजाचं वोट आणि जो कॅन्डिडेट ज्या कास्टचा आहे त्या कास्टचं वोट, अशा प्रकारची एक बेरीज जमा होऊन ही बेरीज शरदचंद्र पवार साहेबांनी अशी बेरीज आखली की ती महाआघाडी मागे उभी राहिली. जळगावचं उदाहरण तुमच्यासमोर बेस्ट आहे. जळगावमध्ये 6 मतदारसंघ होते, 6 मतदारसंघापैकी 5 ठिकाणी बीजेपी ही जवळपास 1 लाख काही मतांनी आघाडीवर होती. फक्त मालेगाव, जसं मालेगाव लागलं ही लीड कटून सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कॅन्डिडेट जिंकला. म्हणजे 100% मुस्लिम वोट हे BJP पासून BJPच्या अगेन्स्टमध्ये वोट करतं. म्हणजेच आज सगळ्यात मोठे जर मुस्लिमांचे नेते जर असतील तर मी उद्धव ठाकरे साहेब हे सगळ्यात मोठे मुस्लिमांचे नेते आहे. कारण की मुस्लिम समाज हा नेहमी हिंदूमधला एक नेता ठरवत असतो. मग तो अखिलेश यादव असेल, मुलायमसिंग यादव असेल, बिहारमध्ये लालू प्रसाद यादव असेल, तेजस्वी यादव असेल, तिकडे YSR Jagan Reddy असेल, चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, MK Stalin असतील की अजून कोणी असेल. मुस्लिम हा नेहमी हिंदूमधला एक नवीन नवीन नेता शोधत असतो. पण त्यांचं जे मत आहे हे काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणावरती, का त्यांना माहिती आहे की सेंटरमधून जर BJP हटवायची असेल तर फक्त काँग्रेसच ते सेंटरमधून BJPला टफ फाईट देऊ शकते. तर मित्रांनो, जर या विधानसभेमध्ये BJPला जिंकायचं असेल तर सगळ्यात पहिले OBCवरती फोकस करणं गरजेचं आहे. 4 माणसं तुम्ही मोकळे सोडा, एक panakaja munde, सेकंड chagan bhujbal, तीन गोपीचंद पडळकर आणि चौथा अजून कोणता नितेश राणे आपले. हे 4 माणसं तुम्ही मोकळे सोडा, हे 4 माणसं तुम्हाला निवडणूक जिंकवतील. आणि हे 4 माणसं तुमचे एक त्याला म्हणतात ना की सोन्याची खजाना आहे, फक्त तुम्हाला ते हिरे आहेत, फक्त तुम्हाला ते परखता आले पाहिजे. हे 4 माणसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं ध्रुवीकरण माजवतील की तिथे महाराष्ट्रामध्ये अशी कंडिशन आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा स्वतःच्या भरोशावरती फक्त 50 सीट्स निवडून येतो. मित्रांनो, ज्यावेळेस नेत्याला असं माहीत पडतं की मोठ्या प्रमाणावरती आपण आपल्या समाजाच्या भरोशावर निवडून येत नाही, तेव्हा हा नेता बाकीच्यांच्या गोष्टी करायला लागतो. आणि मित्रांनो, एक वेळ असा येईल जसे obc मोर्चापासून OBCचेच नेते दूर झाले किंवा OBC उपोषण सुरू होतं किंवा OBCचे सभा सुरू होत्या, त्या सभापासून OBCचेच नेते दूर झाले, जेणेकरून मराठा समाजाचं मतदान हे रुठाव नाही आणि मराठा समाज आपल्याकडे रुठाव नाही आणि त्यांचं मतदान आपल्या अगेन्स्टमध्ये जाऊ नये, तरी पण जाणारच होतं आणि ते गेलं. त्याच प्रकारे ज्या अशा जर गोष्टी झाल्या आणि अशा प्रकारे जर OBC जर एक पोलराइज होणं सुरू झालं, OBC general आणि बाकी अदर छोट्या मोठ्या कास्ट जर पोलराइज होणं सुरू झालं, तर मित्रांनो नक्की सांगतो तुम्हाला मी, manoj jarange पाटील मागे फक्त शरद पवार साहेब उभे राहतील आणि ते पण इनडायरेक्ट पद्धतीने. शरद पवार साहेब हे manoj jarange पाटलांना कधी एवढं मोठं होऊ देणार नाही की manoj jarange पाटलांच्या नावावरून किंवा शब्दावरून महाराष्ट्रामध्ये मराठे हे वोट करतील. तर मित्रांनो, महायुती जिंकण्याचे खूप चान्सेस आहे. आत्ता जो सर्वे दाखवला किंवा लोकसभेच्या निवडणुकीनुसार कोणत्या विधानसभेमध्ये किंवा किती विधानसभा ह्या जिंकल्या, कोणी जिंकल्या, त्यातल्या 127 ठिकाणी ही महायुती जिंकलेली आहे, तर 152 ठिकाणी महाविकास आघाडी म्हणजेच उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस. आता ह्या तिघांचा एकमेकावरती विश्वास नाही. इथे eknath shinde आणि BJP at least हे दोघं एक स्ट्रॉंग पार्टनर आहेत, एकमेकांना सोडून न जाणारे पार्टनर आहेत. पण तिकडे उद्धव ठाकरे आपलं शरदचंद्र पवार साहेब यांच्या मनामध्ये एक सातत्याने भीती राहील की उद्धव ठाकरे माझ्यासोबत जिंकतील, मराठा समाजाचा, मुस्लिम समाजाचा, अजून कोणत्या समाजाचा फायदा घेतील, मोठ्या प्रमाणात सीट्स निवडून आणतील आणि आफ्टर पोल, आफ्टर इलेक्शन झाल्यानंतर ज्याप्रमाणे BJPला त्यांनी टांग मारली अशा प्रकारची टांग मारून ते महायुतीसोबत जातील आणि मोदीसोबत जातील. कारण की शिवसेना जर पुढे राजकारण करायचं असेल, शिवसेना जर माहिती आहे की आपला मराठी मतदान, आपला शिवसैनिक आपल्यापासून दूर चालला आहे, हा जर जवळ आणायचा असेल तर आपल्याला BJPसोबत जाणं गरजेचं आहे. परत इथे शिवसेनेला मिळते काय, एक तर केंद्रात सत्ता नाही, आता काँग्रेस स्ट्रॉंग झालेली आहे, काँग्रेस राष्ट्रवादी स्ट्रॉंग झालेली आहे, शिवसेना तिथे थर्ड नंबरचा पार्टनर झालेली आहे. उद्धव ठाकरेला जसा पाहिजे तसा रिस्पेक्ट देत नाही. तुम्ही बघितलं असेल, बाहेर बसा येतो मी, हो हो मी बसतो बाहेर, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. तर उद्धव ठाकरे नक्कीच बाहेर पडतील. आज काँग्रेसच्या 13 सीट्स निवडून आल्यामुळे काँग्रेस हे मोठ्या भावाचा रोल पार पाडण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजेच मोठा भाऊ आम्ही असे नाना पटोले रोज म्हणत असतात. हा नाना पटोलेचं कोणी ऐकत नाही, ही गोष्ट वेगळी. पण मित्रांनो, इथे खूप मोठी प्रॉबेबिलिटी आहे महायुतीला की महायुती हे इलेक्शन जिंकू शकते. फक्त त्यांनीच त्यांची स्ट्रॅटेजी आखावी, ओबीसी समाज हा पक्का जवळ घेऊन बसावा आणि मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाला सांगत यशस्वी करावं की बाबा तुम्हाला आरक्षण दिलं आणि हे आरक्षण आम्ही इम्प्लिमेंट करू, आम्ही तुमच्या आरक्षणाचे समर्थक आहोत, तुम्हाला तुमचं आरक्षण आणि तुमचा हक्क नक्की मिळेल. त्यानंतर manoj jarange पाटलांनी हे काही वातावरण माजवलेलं आहे किंवा हे जे माहूर उठवलेलं, महूळ उठवलेलं आहे महाराष्ट्र राजकारणामध्ये आणि ज्या प्रकारचं पोलरायझेशन महाराष्ट्राच्या मतामध्ये झालं, तुम्ही बघा हे कसं रिव्हर्स पोलरायझेशन होतं आणि manoj jarange पाटलांसोबत उभे राहणारे मराठी नेतेच हे एक दिवस पळून जातील आणि म्हणतील की आम्ही कोणत्याच नाही, आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाचे समर्थक आहोत, पण आम्ही कोणत्या समाजाचं आरक्षण घेऊन कोणत्या समाजाला देणं याच्या विरोधात आहोत. तर मित्रांनो, हे नक्की बघा तुम्ही. प्लीज माझं विश्लेषण कसं वाटलं हे तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.